हॅलो, नमस्कार, मी स्वाती, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि काहीतरी आम्ही गोष्ट करायला चाललो आहे, त्यामुळे श्रद्धाचा फेस तुम्ही बघू शकता, थोडंसं टेन्शन दिसतंय. ॲक्च्युली हिच्या स्कूलमध्ये आज ओपन डे, सेकंड टेस्ट झाली त्याचे ओपन डे. आज एक्झाम कशी झाली आहे, काय केलं आज ते कळणारच आहे आपल्याला.
पॅरेंट टीचर मीटिंग आहे.
पॅरेंट टीचर मीटिंग पण आहे. मग आता काय काय होणार आहे स्कूलमध्ये बघू. टेन्शन आलं आहे का? का?
जर चांगले मार्क्स नाही आली तर मला पण वाईट वाटेल.
मग आधी स्टडी करायचा.
केला पण होता, पण थोडं थोडं हार्ड होतं एकदम.
आणि जर चांगले मार्क्स आले तर काय मिळणार आहे तुला?
हां तर काय मिळणार आहे तुला?
आयपॅड.
कुठे चाललो बाबू आपण?
बोल.
कुठे चाललो भूल?
भूल चाललो. हाय कर, हाय, लाईक करा म्हणून बोल.
बोल बोल बोल. लाईक करा,
बोल.
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
Thank you, thank you बोल.
Thank you.
Bye.
Bye.
तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आपण श्रद्धाची school पण बघू आणि काय काय होतं तिकडनं, तर श्रद्धाचं हॅपी आहे की सॅड आहे ते पण कळेल आपल्याला. तर चला, असं चॅनलला कनेक्ट राहा, बघू आपण पुढे काय काय होतं.
माझ्या मुलाला किती छान वाटतं.
चुचू काय लिहिते? बाय. श्रद्धाच्या स्कूलमध्ये पिहू मस्त खेळत होती, तिला खूप मजा येत होती. तिला यायचं नव्हतं आमच्यासोबत परत, पण तिला खूप जबरदस्तीने आणलेलं. <clears throat> तिला खूप भारी वाटलं. तर कशी वाटली तुम्हाला school हे सांगायला विसरू नका. नक्की कमेंट करून सांगा की श्रद्धाची school कशी होती. आपल्या शॉपमध्ये कस्टमर आले, तुम्हाला शॉप वगैरे बघून कसं वाटलं हे नक्की सांगा, विसरू नका प्लीज. हा डान्स रूम आहे श्रद्धा त्यांचा.
इथे श्रद्धाचं प्ले ग्राउंड आहे. श्रद्धाचं म्हणजे श्रद्धाच्या स्कूलचं. मस्त आहे.
वा,
छान केलं ना?
किती मोठे आहे. हा.
अजून काम चालू आहे स्कूलचं, बघू शकता. अजून राहिलंय बरंचसं काम. मोठी school, छान school होते. माय school आहे, माय school नाव आहे त्याच्या स्कूलचं. बेकार पडले असत्या, त्यांचा पाय स्लिप झाला, मस्त पडले असते आता पिऊला घेऊन. हे पाय इथं school. आम्ही आता निघालोय घरी जायला. ते गणपतीचे स्टॉल लागले बरोबर स्कूलच्या समोर. असं school आहे. चला मग आता काय करायचं?
नाही तेवढ्यात.
नाहीये मग ते पॅकेटवाला घ्यायचं. आम्ही स्कूलमधून डायरेक्टली dmartला आलो. काही 2-3 वस्तू आम्हाला खरेदी करायच्या होत्या, डायरेक्टली इकडे आलो. ते छान असं गणपतीचं पण वस्तू आहेत. स्टॉल लागला टाईपमध्ये dmartमध्ये बघू शकतो सगळे गणपतीचे वस्तू. मॅडम डायरेक्ट स्कूलमधून आल्यामुळे ते स्कूलच्याच युनिफॉर्ममध्ये. सगळ्यात महत्त्वाची वस्तू घ्यायला आलो आम्ही, डायपर. एक घ्यायचं की दोन घ्यायचे?
घे दोन.
एक शॉपमध्ये होईल ठेवायला. हां द्या पकडते, द्या ना.
नाही नाही, राहू दे राहू दे.
ही आता इथे झोपली आहे, पण उठल्यानंतर बाहेर आईस्क्रीम खाताना काय बोलली ना तिथे ऐकायला विसरू नका.
आपने त्वरित काउंटर नंबर 31 जवळ संपर्क साधावा.
नक्की ऐका ती काय बोलते.
स्टाफसाठी सूचना आहे, स्टाफने त्वरित काउंटर नंबर 31 जवळ संपर्क साधावा.
माझे स्पून, चाकू वगैरे सगळं सेपरेट ठेवण्यासाठी, फोर्क, स्पून सगळं.
पण आपल्याकडे असं आहे ना, असं आलं.
आहे पण असं आहे ना तो गोलवाला.
जितकं घेतलं तितकं कमीच आहे. चालायचं, तुला जे आवडेल ते घे. घे, तुला आवडतं ना, जे खाशील तेच घ्या पिलो. ठीक आहे, ओके. अजून काय घ्यायचं? पप्पा बोलताय मोठं घ्यायचं होतं श्रीखंड.
हे नाही ठेवलं.
आज तुम्हाला तेवढं पण नको का? त्याला सांगू तेवढं नाही ठेवलं.
हे dmart ला बाहेर आल्यावर सॉफ्टी खाणं म्हणजे आपलं मॅन्डेटरी आहे. हे झाल्याशिवाय आम्ही जाऊ शकत नाही.
कंपल्सरी.
कंपल्सरी आहे बिलकुल. त्याशिवाय आपली प्रदक्षिणा पूर्ण होत नाही ना. बाबू, काय बेटा?
बघ, मम्माला देतो. पिऊ, मम्माला देतो. पप्पा घेतील म्हणे तुला.
<laughs> पिऊ, मम्माला नाही द्यायचे. पिऊ, मम्माला द्यायचे नाही. हा.
बाबू, मम्माला दे ना, मम्माला दे. पप्पा घेतील तुला, पप्पा देत. नाही घेतली. पप्पांना सांग मम्माला पण घ्या म्हणा. पिऊ, पप्पांना सांग मम्माला आईस्क्रीम घेऊन द्या म्हणा. पप्पा नाही घेत, जाऊ दे मग, तुझी दे. दे. पप्पा घेतील तुला. 2, 4, 5 आईस्क्रीम हो. dmart मधून निघाल्यानंतर खूप जास्त भूक लागली होती, म्हणून थोडंसं पोटात काहीतरी टाकायचं होतं, म्हणून मस्त misal घेतली. आणि आम्हाला दे धक्काची misal खूप जास्त आवडते. चिंचवडला आहे ही misal. तर मस्त misal खाल्ली. मग बघू अजून पुढे काय काय झालं. आपण बघू शकता शॉपमध्ये आल्या आल्यास गर्दी होती. बघू आता कस्टमरने काय काय घेतले. बापरे, फॅन लाव, गरम होते. तर बघू शकता आल्या आल्याच गर्दी होती. बघू आता आपण कुठलं कुठलं कस्टमर काय काय घेते ते बघू शकता.
हो, आहे. फॅब्रिक आहे. तुम्हाला मी एक आज काय शनिवार आहे ना, शुक्रवारपर्यंत मिळून जाईल तुम्हाला.
फ्रायडेला हे करा. कुरिअर करा.
कुरिअर करायचं? कुठे करायचं?
हिंगोली.
म्हणजे हा, ठीक आहे, मला डिटेल ॲड्रेस द्या.
चालेल.
नंबर आहे?
नाही.
This the number.
चालेल.
तुम्ही देऊ शकता किंवा मला आत्ता लिहून द्या, मी तुम्हाला.
मला सेम करा, सेम काहीच फरक.
बघतात
काहीच फरक नाही, ॲज it is येणार. Same fabric, same colour, same measurement, same. हां, कोणाचं यांचं काय काय केलं?
दोन नेकलेस घेतले, एक नथीन घेतली आणि एक ड्रेस.
ओके.
मला दोन ड्रेसचे सांगा की काय.
हां, दोन ड्रेसेस करतो म्हणून मी विचारतो.
साडी पण हेच बघत होते का?
मला साडी डेकोरेशनसाठी हवी साधी.
ओके, पण तुम्ही ही घेतली नंतर यूज होईल ना तुम्हाला.
कोण घालणार?
हिला मॅचिंग होईल नंतरून, खणला खण. <laughs> बरोबर आहे ना, मॅच होईल तुम्हाला नंतर.
ही पण साडी आहे का?
मॅडमांनी खूप छान आपल्याकडे खरेदी केली. ड्रेसेस, ज्वेलरी वगैरे त्यांनी घेतलं आपल्याकडनं. त्यांना ड्रेसेसची क्वालिटी खूप जास्त आवडली, फिनिशिंग वगैरे खूप म्हटलं त्या की खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता त्यांची shopping, खूप छान त्यांनी shopping केली आपल्याकडे. Thank you ma'am.
पार्सल पॅक करताय. कुठे चाललंय ते कुरिअर?
हे जात आहे वडोदरा, गुजरात.
गुजरात.
हे जाते कस्टमरचं पार्सल आहे.
दोन ड्रेस.
दोन ड्रेस आले.
जास्वंदाचे. हे चाललंय गुजरातला.
हो.
तर असं चॅनलला कनेक्ट राहा, लाईक
2 वर्ष 4 वर्ष.
2 वर्ष 4 वर्ष.
करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच मी व्हिडिओ इथं हॅपी हॅपी एंड
हो.
तर आता साहेब packing करताय.
करते. Thank you so much.